बघू शकताय ही कचेरीकडून ठाण्याकडे जाणारी जनता आहे आणि एवढी जनता वैतागली आहे की त्यांना आज बसेस नाही आहे, रिक्षा वेळेवर नाही आहे, कारण का दोन्ही साईडला वाहतूक कोंडी असल्यामुळे, वाहतूक कोंडी एवढी झाल्यामुळे त्यांना घरी जाण्यासाठी खूप त्रास होत आहे आणि त्रासामध्ये ते आपला रस्ता घराकडे जाण्यासाठी चालत जायचा मार्ग स्वीकारला आणि ते चालत चालले आहे. तर मग आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे M H zero four B S A. Like, share, comment, subscribe. आपण जनतेसाठी लढणारा हक्काचा चॅनल, ज्याचं नाव आहे M H zero four B S A. आपण आपल्या चॅनलच्या मार्फत नवीन नवीन व्हिडिओ काढत असतो, जनतेपर्यंत पाठवत असतो. जनतेच्या अडचणीला अडचणीसुद्धा आपण काढण्याचा प्रयत्न करत असतो. बघू शकताय रोजची ट्रॉफिक आणि ट्रॉफिकमध्ये वैतागलेले काल्हेर कशेळीकर भिवंडीकर कामगार वर्ग. आपण आहोत कशेळी टोल नाक्याला आणि बघताय कशेळी टोल नाक्याला पॅसेंजर जी जनता आहे त्या जनतेचे किती हाल होत आहेत आणि हाल होत असताना लोक जी भेटेल ती गाडी पकडून आपल्या घराकडे जाण्यासाठी प्रवास करत आहे. हे एक दिवस नाही, हे रोजचं असंच घड रोजचं असं घडलेलं असतं आणि जाणाऱ्या लोकांना एवढा त्रास होतो. ह्या याला जबाबदार कोण? शासन. हं?
ए उभा राहू का बाळ खुला?
हे एक एकही गाडीवाला नाही आहे, कारण का एवढी ट्रॉफिक आहे. सगळा महिला वर्ग आहे, जेंट्स आहेत, सर्वांना सुद्धा हा त्रास होतोय, कारण त्यांना प्रत्येकाला दिवसभर काम करून आपल्या घरी जायचं असतं आणि आपल्या घरी जात असताना त्यांना हा त्रास सोसायला लागतो. कोण रिक्षा थांबवत नाही किंवा नाही, कारण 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 रस्त्याला काही गाड्याच नाही आहे, ह्या रस्त्याला एकही गाडी नाही. त्याच्यामुळे जाणाऱ्या येणाऱ्या जनतेला जो त्रास, नागात त्रास सहन करायला लागतोय. आपण बघताय हा कशेळी टोल नाका, कशेळी टोल नाक्यावरती जी पब्लिक त्रासलेली आहे, जी कामाला येणारा वर्ग आहे तेवढा त्रास त्रासलेला आहे की त्यांना ठाण्याकडे जाण्यासाठी कुठल्या प्रकारची गाडी, कुठल्या प्रकारचं वाहन त्यांना मिळत नाही आणि त्या वाहन न मिळाल्यामुळे सगळी जनता त्रासलेली आहे. याला सर्वस्व जबाबदार कोण? खासदार, आमदार कोण? का प्रशासन, का ट्रॉफिक, का ट्रॉफिक अधिकारी, पोलीस यंत्रणा, कुठली यंत्रणा यासाठी जबाबदार धरली पाहिजे की जेणेकरून लोकांना जाण्यासाठी गाडी भेटत नाही आहे, त्यांना कोणी गाड्याच नाही आहे, कारण का रस्त्याला पूर्ण ट्रॉफिक ट्रॉफिक आहे. त्या पर प्रत्येक ट्रॉफिक असल्यामुळे लोकांना जाण्यासाठी खूप त्रास होतोय, खूप म्हणजे खूपच त्रास होतोय. अशा कंडिशनमध्ये सगळा वर्ग चालत चालत निघाले आपल्या घराकडे. दिवसभर काम करणारा चाकर वर्ग संध्याकाळी आपल्या घराकडे जाण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि त्यावेळेस त्यांना कुठल्याही प्रकारचं वाहन भेटत नाही आहे. याला सर्वस्व जबाबदार कोण? शासन, Maharashtra government, P W D, का इथले आमदार, खासदार का मंत्री? बघू शकता आपण, संध्याकाळची वेळ आहे आणि ह्या वेळेला एवढी ट्रॉफिक आहे, तरी पण आज शनिवार असल्यामुळे सात वाजून चव्वेचाळीस मिनटं झालेले आहेत आणि ह्या वेळेला त्यांना घरी जाण्यासाठी कुठल्याही प्रकारचं वाहन भेटत नाही आहे, कुठल्या प्रकारची साधनं भेटत नाही, कारण का या दो रस्त्याच्या दोन्ही बाजूला संपूर्ण ट्रॉफिक जाम आहे आणि खूपच ट्रॉफिक जाम आहे. लोक जी भेटेल त्या गाडीला हात करतायत, मग ट्रक असो, टेम्पो असो, प्रत्येक गाडीला लोक हात करतायत आणि आपल्याकडे घरी जाण्यासाठी सगळं मार्ग शोधतायत. याला सर्वस्व जबाबदार कोण? शासन, वाहतूक यंत्रणा की ठाण्यामधली वाहतूक यंत्रणा, महाराष्ट्र ठाणे जिल्ह्यातली वाहतूक यंत्रणा याला सर्वस्व जबाबदार आहे का? आपण बघू शकता ते स्क्रीनवरती. तर एवढी ट्रॉफिक दोन्ही साईडला लागली असताना लोकांना घराकडे जाण्यासाठी गाड्या नाही आहे, वाहनं नाही आहे आणि वाहनं नसल्यामुळे ते आपल्या घरी जाण्यासाठी वाहनांची जुळवाजुळवी करायचा प्रयत्न करतायत आणि तरी प्रयत्न करत असताना त्यांना कुठल्याही प्रकारचं वाहन भेटत नाही आहे, कुठल्या प्रकारची गाडी भेटत नाही आहे. याला सर्वस्व जबाबदार कोण? वाहतूक शाखा की कोण? सगळ्यांनी टॅक्स भरायचा, रोड टॅक्स भरायचा, सगळं करत असताना त्यांना जाण्यासाठी वाहनाचा प्रबंध करत नाही. ही महिला आहे, लहान मुलाला घेऊन उभी आहे, गाडी नाही आहे भेटत आहे, ते आपल्या घरी जाणार कसे? हे लहान बाळाला घेऊन उभी आहे, जाणार कसे? याला सर्वस्व जबाबदार कोण? याला सर्वस्व जबाबदार शासन. याला सर्वस्व जबाबदार शासन आहे, त्याला सर्वस्व जबाबदार कोण? आता एक टी एम टीची का एन एम टीची कुठली तरी एक बस बस आलेली आहे. N M T T N N M T N M टीची एक आता एक बस आलेली आहे जस्ट आता, आणि ते ते म्हणतात का आम्ही अर्ध्या तासानंतर निघणार आहे. ह्या जनतेचं काय, ह्या पब्लिकचं काय, या प्रवाशांचं काय, यांच्यावर होणारा अन्यायाचं काय, यांच्यावरती जो अन्याय होतो त्या अन्यायाला अन्यायाला जबाबदार कोण? प्रत्येकजण आपल्या आपल्या घराकडे जायचं आहे, कामावून सुटलेले आहेत, पळतायत महिला, माणसं पळतायत, त्यांना कुठल्या प्रकारची सुविधा तिथं उपलब्ध नाही आहे. आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला संपूर्ण ट्रॉफिक लागलेली आहे, संपूर्ण ट्रॉफिक दोन्ही बाजूला. येणारा येणारा मार्गही ट्रॉफिकमध्ये जाम आहे, जाणारा मार्गही ट्रॉफिकमध्ये जाम आहे. सरकारला मला सांगू इच्छितो का जशी घोडबंदरच्या लोकांनी रस्त्यामध्ये बसून रस्ता रोको आंदोलन केलं, तसंही काल्हेर कशेळीच्या लोकांनी रस्त्यावर बसून आंदोलन करायची गरज आहे का? शासनाने कृपया याच्याकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर काल्हेर कशेळीमध्ये राहणाऱ्या लोकांच्या ट्रॉफिकमधून, ट्रॉफिक कोंडीमधून यांची सुटका करावी.
इथे एक बस लागलेली आहे एन एम एन टीची, ती ठाणे स्टेशनला जाणार आहे आणि चालक आणि वाहक यांचं म्हणणं आहे तर अर्धा तासानंतर सोडणार आहे, कारण की ती येताना खूप ट्रॉफिकमध्ये अडकली होती, खूप जाम झाली होती, त्यामुळे त्यांनी ती गाडी उभी करून ठेवलेली आहे. बघताय आपण आपल्या स्क्रीनवरती ती बस त्यांनी उभी करून ठेवलेली आहे आणि तरीसुद्धा त्यांना जाण्यासाठी कुठलाही ट्रान्सपोर्ट सुविधा उपलब्ध होत नाही आहे. याला सर्व जबाबदार कोण? महिला वर्गसुद्धा आहे, त्यांना आपल्या घरी जायचं आहे. बघताय तुम्ही महिला चालत चाललेले आहेत, याला सर्व जबाबदार कोण? दोन्ही साईडचा रस्ते ट्रॉफिक जाम, एकही साईडचा रस्ता असा नाही की तो ट्रॉफिकमध्ये नाही आहे. महिला आहे, वर्ग आहे, सगळं सर्वस्व जाम. त्या जाममध्ये अगर त्यांना आपल्या घरी जायचं असेल तर ते निघणार कधी आणि पोचणार कधी? प्रत्येक प्रकारचं ते टॅक्सच्या माध्यमातून सरकारला पैसे पेड करतात, तरीसुद्धा त्यांना कुठल्याही प्रकारची सुविधा उपलब्ध होत नाही आहे. याला सर्वस्व जबाबदार कोण? याला सर्वस्व जबाबदार कोण? मला वाटतं शासन हा सर्वस्व जबाबदार आहे. ती वाहतुकीची कोंडी होते आणि ती शासन वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी कुठल्याही प्रकारचं पाऊल उचलत नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना ती ट्रॉफिक होते. वाहतुकीचं नियोजन करण्यामध्ये सरकार कुठेतरी फसलंय आणि नाकाम झालंय हे दिसतंय. बघा, लहान महिलांना मुलांना घेऊन सुद्धा महिला डोक्यावरती सामान घेऊन चालल्यात. कसं वाटतंय? शासनाने हिची जबाबदारी घेईल का? लोकांना होणाऱ्या त्रासापासून यांना सोडवेल का? चला बघूया पुढे आपण काय होते ते. काही महिला आहेत डोक्यावरती लगेज, अशा प्रकारचं लगेज घेऊन चालल्यात. सांगा बरं, मुली अशा प्रकारचं लगेज घेऊन चालले. शासन ह्या वाहतूक कोंडीची जबाबदारी स्वीकारणार आहे का? अगर वाहतूक कोंडीमध्ये जात असताना अगर कोणाचा अपघात झाला, याला सर्वस्व जबाबदार कोण? शासन, वाहतूक विभाग, कोण? कारण का हे आज एक दिवसाचं नाही आहे, हे रोजचंच होत चाललंय आणि दिवसेंदिवस इथली वाहतूक कोंडी वाढत चाललेली आहे. याला सर्वस्व जबाबदार कोण? खरंच काय सरकार ही वाहतूक कोंडी कोंडी सोडवण्यासाठी अपयशी ठरतंय का? बघू शकताय आपण, कारण काल्हेर आणि कशेळीहून सगळे लोक ठाण्याच्या दिशेने चालत चाललेले आहेत आणि त्यांना वाहनांची सुविधा नाही आहे, कारण वाहतूक कोंडी आहे रस्त्याच्या दोन्ही साईडला. त्यामुळे लोक बघा, ही महिला आपल्या डोक्यावरती सामान घेऊन चालले. या सरकार सरकारचं काय, या सरकारचं करायचं काय? खाली डोक्यावर पाय.
मतदान करायचं आणि आपल्याला हाल सहन करून घ्यायचे, किती दिवस चालणार? सरकार कुठेतरी अपयशी ठरलेलं आहे, फेल सरकार ठरलेलं आहे आणि या या सरकारच्या वाहतूक शाखेकडे दुर्लक्ष आहे. वाहतूक शाखेचं नियंत्रण बरोबर नाही आहे, तेव्हा वाहतूक कोंडी होते. आणि आज नाही, रोजची वाहतूक कोंडी होते. कालही या रस्त्यावरती खूप प्रकारची वाहतूक कोंडी झाली होती आणि आजही ह्या रस्त्यावरती मोठी वाहतूक कोंडी आहे. पण मला एकच विचारायचं आहे, आम्ही पाण्याचा आपण टॅक्स देतो, घराचा टॅक्स भरतो, वाहन घेताना रोड टॅक्स भरतो आणि सगळं करत असताना सुद्धा ह्या रस्त्यावरती अशा प्रकारची वाहतूक कोंडी होत असेल त्याला सर्वस्व जबाबदार कोण? याला सर्वस्व जबाबदार कोण? महिला आहेत, मुली आहेत, कामावरून आपल्या घरी चालल्यात ठाण्याकडे आणि ते चालत चालल्यात. सांगा, या वाहतूक कोंडीला सर्वस्व जबाबदार कोण? एक दिवसाची असेल तर ठीक आहे, ती रोजच ह्याच प्रकारची वाहतूक होत असेल तर काल्हेर कशेळीमध्ये राहणारे, पुण्यामध्ये राहणारे नागरिक, जे गरीब रिक्षावाले आहेत, त्यांचे हाल किती होत असतील? एवढ्या वाहतूक कोंडीमध्ये त्यांच्या रिक्षाची क्लचप्लेट जळते, त्यांना किती नायक खर्च होतो, तर सरकार तो खर्च सरकार त्यांना भरून देणार आहे का? तर खर्च झाल्यामुळे त्यांच्या जो उपासमारीची वेळ येणार आहे तो सरकार करणार आहे का? बघा, पटलं तर शेअर करा, लाईक करा, शेअर करा. कारण आपण बोलत आहोत आपला M H zero four B S A आपला YouTube चॅनल आहे आणि आपल्या ह्या चॅनलच्या मार्गातून आपण सगळ्या लोकांना हमेशा चांगल्या गोष्टी, लोकांच्या न्यायासाठी लढणारा channel M H zero four B S A. कारण कारण ह्या मोठ्या मोठ्या ट्रकांना, मोठ्या मोठ्या लॉऱ्यांना, हेवी व्हेकल्सला यावर एंट्री नसताना सुद्धा येतात आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होते. याला कुठेतरी वाहतूक शाखा जबाबदार. कारण का ह्या अगर मोठ्या वाहने घोडबंदरला बंद केलेत बारा वाजेपर्यंत, तर मग या रोडला काय करतायत? त्याच्यामुळे ट्रॅफिकचं कारण हेच का यांच्या गाड्या हेवी व्हेकल्स रोडवर येत असल्यामुळे सगळे वाहतूक कोंडी होते, त्यामुळे रस्ते जाम होतात. याला सर्वस्व जबाबदार कोण? शासन यांच्यावर कारवाई करत नाही आहे. कारण जाण्यासाठी कुठलंही वाहन भेटत नाही आहे, खूप ट्रॅफिक जाम आहे. आपण स्वतः अनुभव घेतोय. अगर बे बघू, अगर कुठली रिक्षा भेटली किंवा कुठली मोटरसायकल भेटली, अगर त्याने आपल्याला कोणाला लिफ्ट दिली तर आपण नक्कीच त्या रस्त्याने प्रवास करू. बघूया आपल्याला अगर कोण लिफ्ट देते का. कापूरवाडी चला भाऊ, हळूहळू चल. चॅन चॅनलला व्हिडिओ यायचा बाकी अजून, चॅनलवरती व्हिडिओ यायचा बाकी आहे अजून. हळूहळू चला, माहिती पडलं. दुसराच व्हिडिओ आला.
वाहतूक शाखेचं कुठलंच नियंत्रण नाही या वाहतुकीवर नसल्यामुळे मोठ्या गाड्या वगैरे सोडतात आणि त्यामुळे ट्रॅफिक जाम होते. कारण का त्यादिवशी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी आदेश दिला आहे का रात्री बारा नंतरच हेवी व्हेकल्स ठाण्याच्या दिशेने सोडा, तरीसुद्धा या रस्त्याला सुद्धा हेवी व्हेकल्स सात साडेसातला सोडल्यात आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक होते. आणि आज दिवसभर पण या रस्त्याला ट्रॅफिक होती, कालसुद्धा या रस्त्याला ट्रॅफिक होती. तर वाहतूक शाखा याच्याकडे लक्ष करत नाही, दुर्लक्ष करत आहे, हे सरळ सरळ दिसून येते. शासनाने का बरं या या ट्रॅफिक जाम का होते, वाहतूक कोंडी का होते, याच्यावर ठोस निर्णय घेऊन योग्य ती कारवाई केली पाहिजे. आणि वाहतूक शाखेने हेवी व्हेकल्स रात्री बारा नंतर सोडले तर रस्त्याला ट्रॅफिक होणार नाही आणि सरळ आपल्या घरी व्यवस्थित जाते. तरी आज शनिवार आहे, खूप काही कंपन्या, खूप काही फॅक्टऱ्या बंद आहे आणि काल्हेर कशेळीला पूर्ण या साईडला येणारा ठाण्यातून जो वर्ग आहे तो सगळा नोकर वर्ग आहे. आपली नोकरी करण्यासाठी, कामासाठी येत असतात आणि घरी जाताना अगर त्यांना एवढा त्रास होत असेल, ते चालतच असतील, त्या गोष्टीला काय बोलायचं. कुठेतरी कुठेतरी सरकार अपयशी ठरतंय, वाहतूक शाखा अपयशी ठरते, कारण का त्यांचं वाहतुकीचं नियोजन बरोबर नाही आहे. तर भेटूया पुढच्या ठिकाणी, पुढच्या नाक्यावरती. तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनल, त्याचं नाव आहे एम एच झिरो फोर. प्रकारचं वाहतूक शाखेचे अधिकारी गपचूप बसून राहिलेले आहेत आणि काही करत नाही.
हा हा ट्रॅव्हल्स घेऊन जातो ना.
ना ब ना बघू ना, हळू झाला ना बिंदास, हळू झाला बिंदास. आपण त्यांची कुंडली आहे आपल्याकडे, सगळं रेकॉर्ड केलं आपण. तर त्यांचं काम तर नुसतं वाहतूक रिक्षावाल्यांना पकडणे, बाईकवाल्यांना पकडणे, तिथं फाईन करणं नाही आहे. अगर आमच्याकडे दंड घेताय ना तुम्ही, आम्हाला सुविधा द्या.
हा सर, कुठे येणार पुढे?
हां, तुम्ही कापडवले जाणार आहे?
ब्रिजवरनं जाणार.
कुठे जाणार आहेस तू?
कुठे कॅडबरीतच जातो.
कॅडबरी, कॅ कॅडबरी जाणार ना?
नितीनपर्यंत जातो, नितीनपर्यंत.
कुठे? चालेल, ठीक आहे, मग कॅडबरीला मिळतो.
हॅलो, अरे आमोश आहे ना, तर तो ट्रॅव्हल्स घेऊन जातो, माहित नाही का तुला? आमोशाला प्रसाद मागवायचा का बाळूमामांचा? त्याच्या गांडीचा तो आणतो का बस? आता ते चपलाच लागतो ना. अवघड आहे.
एका भावाने आपल्याला लिफ्ट दिली आणि त्या लिफ्ट त्या बाईकवरती बसून आपण क्रॉस करतोय, कारण का आपली आपण आपली गाडी कॅडबरीला लावली होती. कारण का इकडे येण्यासाठी गाडी घेऊन फोर व्हीलरने जाणे किंवा दुसऱ्या गाडीने वाहनाने जाऊन ते ट्रॉफिक शूट करणं आणि ट्रॉफिकमध्ये हाल काय होणार आहे त्या बघण्यासाठी आपण स्वतः जनतेसारखं पूर्ण मार्ग पूर्ण कार्यक्रम आज घेतला आपण आणि आपण चालतच सर्व प्रवास आपण केलेला आहे.
काय वाटतं का?
तर बघू शकताय का नाही, काही लोक असतात की आपलं लिफ्ट देतात, वाहतूक इथं पण त्यांनी काहीतरी संस्थान केला. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुढच्या ठिकाणी. तोपर्यंत पाहत राहा आपल्या लाडके चॅनल, नाव आहे M H like, share. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. लिफ्ट दिली आणि इथपर्यंत आणण्यासाठी त्यांनी मदत केली, कारण की एवढी ट्रॉफिक लागली होती, एवढ्या ट्रॉफिकमध्ये कोण येत नव्हतं, कुठली वाहन भेटत नव्हतं. त्यामुळे आपण या बाईकवर बसून त्यांनी आपण लिफ्ट मागितली आणि त्यांनी लिफ्ट दिली. तर धन्यवाद भाऊ, thank you.